नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत साबुदाण्याचे नगेट्स आणि चटपटीत अशी पेरूची चटणी. पेरूची ही आंबट गोड चटणी चवीला खूपच छान लागते. हे उपवासाला पण चालतात आणि सहज चेंज म्हणून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. हे बनवताना साबुदाणा भिजवायची गरज नाही. बघू शकाल आपण हे नगेट्स किती क्रिस्पी झाले आहे आणि विशेष म्हणजे हे तेल सुद्धा शोषून घेत नाहीत. एक मी आपल्याला तोडून दाखवते. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. हे नगेट्स आपण सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. हा घेतला आहे मी एक वाटी साबुदाणा. याला आता हलकासा भाजून घेऊया. तुम्ही बारीक साबुदाणा सुद्धा घेऊ शकता. याला भाजलं म्हणजे याची पावडर छान तयार होते. साबुदाणा आता फुटायला पण लागला आणि थोडासा मोठा पण झाला, म्हणजे हा चांगला भाजला गेला. आता याला थंड करून घ्यायचं. हे घेतले आहेत मी अर्धी वाटी शेंगदाणे, याचे भाजून साल काढून घेतले. मिक्सरमधून शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. साबुदाणा पण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. साबुदाणा थोडासा जाडसर ठेवला तरी चालतो. यातच आता हे बारीक केलेलं पावडर टाकायचं साबुदाण्याचं. हे घेतले आहेत मी दोन उकडलेले बटाटे. बटाट्यांना स्मॅश करून घ्या किंवा मग किसून घ्या. बटाटे सुद्धा यात टाकायचे. तुम्ही बटाटे दोन किंवा तीन घेऊ शकता. एक छोटा चम्मच किंवा मग अर्धा टीस्पून जिरे. हा थोडासा ओल्या नारळाचा किसलेला किस. तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही सुकं नारळ सुद्धा टाकू शकता. अर्धा टीस्पून साखर टाकायची. चवीनुसार मीठ टाका किंवा मग अर्धा टीस्पून टाका, पुरेसं आहे याला. अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर किंवा मग तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता इथे. आणि तीही नसेल वापरायची तर काळी मिरी पावडर पण वापरू शकता. हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. आता याला हातानेच आपल्याला मिक्स करावं लागेल. तुम्हाला जर हे मिश्रण थोडं कोरडं वाटलं तर मग एखादा बटाटा अजून घाला किंवा मग थोडासा पाण्याचा हात लावा. याचे असे छोटे छोटे बॉल्स तयार करा किंवा मग तुम्ही ह्याचे असे नगेट्स सुद्धा बनवू शकता. थोडासा हाताला थोडंसं तेल लावायचं.
तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्ही आपलं साधं टिक्कीसारखं सुद्धा बनवू शकता याला. मी अशा पद्धतीने सिलेंडरसारखे छोटे छोटे नगेट्स तयार करून घेते. तयार झाले. त्या नगेट्सला आता आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे आधी, त्याच्यामुळे मी स्टीमरमध्ये पाणी ठेवलं. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही पातेलीत सुद्धा पाणी ठेवा आणि त्यावर चाळणी ठेवा, झाकण ठेवून पंधरा मिनिट स्टीम करून घ्या. प्लेटला थोडं तेल लावून घेऊ. डिशवर आपण सर्व नगेट्स आता ठेवायचे. यावर मी अजून ठेवणार आहे, हे एकमेकांना चिपकू नये म्हणून थोडंसं तेल लावून घेते. झाकण लावून याला पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवर आता आपण याला स्टीम करून घ्यायचं. याच्यामध्ये चांगली वाफ भरू द्यायची. त्याच्यासोबत खाण्यासाठी आपण पेरूची चटणी बनवू. एक पेरू घेतला मी, कापून घेतला, मिक्सरमध्ये टाकून घेऊ. हा एक छोटा आल्याचा तुकडा, एकच हिरवी मिरची घेते कारण ही खूप तिखट आहे. थोडीशी कोथिंबीर, अर्धा टीस्पून जिरे, एक टीस्पून घेतली मी साखर. छान आंबट गोड चवीचं व्हावं आपलं आपली पेरूची चटणी म्हणून. चवीपुरतं मीठ, हे साधं मीठ आहे. आणि हे घेतलं आहे थोडंसं काळं मीठ. अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा. आणि हे घेतले आहे मी दोन आईस क्यूब. चटणीचा कलर चांगला हिरवा राहावा म्हणून आपण बर्फ टाकत आहे. याची आता चांगली बारीक पेस्ट करून घेऊ. तयार झाली पेरूची आंबट गोड आणि मस्त चटपटीत अशी चटणी. स्टीमरमधून काढून मी याला दहा मिनिट थंड करून घेतलं, कारण थंड झाल्यानंतरच काढायचे. आणि बघू शकाल हे किती छान झाले, अगदी मस्त. तुम्ही याला असं सुद्धा खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये आठ दिवस स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता. डीप फ्राय करा किंवा मग शॅलो फ्राय करा. मी मात्र याला आता छान तळून घेते. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि तेल तापल्यानंतर आपण याला आता तळून घेऊया. तुम्हाला जर हे फ्रीजमध्ये स्टोअर करायचे असेल आणि अगदी पटकन कोणी आयत्या वेळेला आलं बनवायचे असेल तर तुम्ही आरामात ठेवू शकता. डब्यामध्ये ठेवून द्यायचं झाकण लावून आणि फ्रीझरमध्ये ठेवायचे. मग थोडंसं अर्धा तास आधी, एक तास आधी काढून घ्यायचे आणि नंतर मग तुम्ही फ्राय करा किंवा मग डीप फ्राय करा. आणि समजा तुम्ही तळले जर तळलेलं जर बिलकुलच खात नसाल तर तुम्ही त्याला फक्त तुपाचा तडका द्या. तुपामध्ये थोडंसं जिरं टाका, कोथिंबीर टाका आणि तडका द्या. तसे सुद्धा हे खूप छान लागतात.
आता हे गोल्डन ब्राऊन होत आले, काढून घेते मी. बघू शकाल आपण हे किती मस्त अगदी गोल्डन क्रिस्पी मार्केटमध्ये मिळतात त्याही पेक्षा चांगले बनते. अशाच पद्धतीने आता बाकीचे तळून घ्यायचे. तयार झाले आपले साबुदाण्याचे क्रिस्पी मस्त नगेट्स आणि सोबत छान चटपटीत अशी ही पेरूची चटणी. तर आपण सुद्धा ही डिश नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.